पिंपळसोंड येथील फरशी पूल वाहून गेल्याने नागरिकांचा जीवघेणा प्रवास सुरूच. रस्ते बांधकाम विभागाचे झोपेचे सोंग. तालुक्यात 23 सप्टेंबर रोजी पहाटे 3 वाजताच्या सुमारास झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक नद्यांना पूर आला. नार, पार, गिरणा, वाझडी, तान, मान, पिंपळसोंड परिसरातील कावेरी, अंबिकेची उपनदी, कुंभारचोंड व भुतकुड्याचा ओहळ यांनी धोक्याची पातळी ओलांडली. या पुरात पिंपळसोंड येथील पाईप मोरी वाहून गेल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या मार्गावरील मोठ्या वाहनांची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली आहे. पुराच्या काळात वाहन चालकांना 4 ते 5 तास प्रतीक्षा करावी लागली. त्यामुळे या ठिकाणी कायमस्वरूपी पूल बांधणे अत्यावश्यक असल्याची मागणी नागरिकांनी केली आहे. पिंपळसोंड येथील तातापाणी साखळचोंड वॉटरफॉल येथे दर विकेंडला आणि सणासुदीला गुजरात राज्यातून मोठ्या प्रमाणावर पर्यटक येतात. मात्र रस्त्याची दुरवस्था आणि खड्ड्यांमुळे त्यांच्या वाहनांना फसावे लागते. त्यामुळे पर्यटकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. रात्रीच्या वेळी हा मोठा खड्डा दिसत नसल्याने अनेक दुचाकीस्वार अपघातग्रस्त होऊन जखमी झाले आहेत. काहींना डोक्याला गंभीर इजा झाली असून गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी पांगारणे किंवा वाजदा येथे नेण्यात प्रचंड अडचणी येतात. ग्रामस्थांनी रस्त्यावर माती, दगडगोटे आणि मुरुम टाकून तातडीने खड्डा बुजवावा तसेच कायमस्वरूपी पुलाची उभारणी करावी अशी जोरदार मागणी प्रशासनाकडे केली आहे. UTV न्यूजसाठी हिरामन चौधरी, सुरगाणा.